राहुल गांधी म्हणतात माझं इंजिन आहे, शरद पवार म्हणतात माझं इंजिन आहे, तिकडे उद्धव ठाकरे म्हणतात माझं इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणतात माझं इंजिन आहे, लालू यादव म्हणतात माझं इंजिन आहे, मुलायम यादव म्हणतात माझं इंजिन आहे. तिथे बोगी नाहीच आहे, फक्त इंजिनच आहे. आणि इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हरला बसायला जागा असते, त्याच्यामध्ये कोणालाही बसायला जागा नसते. सामान्य माणसाला बसायची जागा त्यांच्या युतीमध्ये नाही. आणि सगळी इंजिनं कशी आहेत? ही इंजिन अशी आहे की राहुल गांधी इंजिन दिल्लीकडे नेतात, तर शरद पवार बारामतीकडे नेतात, तर उद्धवजी मुंबईकडे नेतात, तर अजून त्यांचे अखिलेश यादव हे तिकडे उत्तर प्रदेशाकडे नेतात, तर ममता बॅनर्जी बंगालकडे नेतात आणि स्टॅलिन ते चेन्नईकडे नेतात. परिणाम असा होतो, सगळे एकमेकाला ओढत असल्यामुळे त्यांचं इंजिन जागेवरून हालतच नाही. त्यामुळे न हलणारं, न डुलणारं, ज्या इंजिनमध्ये बसायची कोणालाही जागा नाही, अशा प्रकारचं त्यांचं इंडी गठबंधन आहे, अशा प्रकारची त्यांची महाविकास.